Saad multi speciality hospital and research centre घेऊन आला आहे आपल्या सोलापूरकरांसाठी. रुग्णालयात 24 तास वैद्यकीय सेवा उपलब्ध.
सोलापुरातील जरिया फाउंडेशनच्या वतीने महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत विजयी झाल्याबद्दल पैलवान सिकंदर शेख यांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी पैलवान सिकंदर शेख यांचा मोठ्या थाटामाटात सोलापूरच्या पावननगरीत आगमन झाले. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आले. तसेच माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी आपल्या निवासस्थानी पैलवान सिकंदर शेख यांचा सत्कार केला. महाराष्ट्र केसरी स्पर्धेतील विजेता सिकंदर शेखचा सत्कार सोलापूर शहर मध्यचे आमदार प्रणिती शिंदे यांनी केले. राज्य कुस्तीगीर संघ अस्थायी समिती आयोजित महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत विजयी झालेल्या पैलवान सिकंदर शेख यांचा आमदार प्रणिती शिंदे आणि जरिया फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष नजीब शेख यांनी सत्कार केला. कुस्तीच्या पंढरीत गंगावेस तालमीत मेहनत घेणाऱ्या सिकंदर शेखने अवघ्या 5.5 सेकंदात 66व्या महाराष्ट्र केसरीचा किताब पटकावला. अंतिम फेरीच्या लढतीत सिकंदरने प्रतिस्पर्धी शिवराज राक्षेला 22 सेकंदाला झोळी डावावर चितपट केले. सोलापूर शहरामध्ये पैलवान सिकंदर शेख यांचे तसेच मराठवाडा केसरी पैलवान आतिश मोरे, नागनाथ केसरी पैलवान जुनेद शेख, पैलवान अशफाक अप्पालाल शेख, पैलवान हुसेन पटेल या आलेल्या पैलवानांचा सत्कार यावेळी करण्यात आला. तसेच या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून माजी नगरसेवक बाबा मिस्त्री, समाजसेवक मतीन बागवान, काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक अध्यक्ष जुबेर कुरेशी, शोहेब महागामी, युथ प्राईड ग्रुपचे अध्यक्ष समीर शेख, इफ्तेखार तुळजापुरे, सोलापूर शहर काँग्रेस अध्यक्ष चेतन नरोटे, माजी नगरसेवक विनोद भोसले यांच्यासह सोलापूर शहरातील विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. तसेच या भव्य सत्कार समारंभाला नागरिकांनी प्रचंड गर्दी केली होती. हा सत्कार कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अझर हरकारे, हाजी मास कामले, इक्बाल कामले, अल्ताफ बागवान, साबीर पिरजादे, मझर मनियार, हाजी रब्बानी कुरेशी, कासिफ बेलिप, समी शिलेदार, अरबाज मुल्ला, इक्बाल बाउंड, मुबीन बडेपीर, ताज अहमद, यासिन नाईकवाडी, जुनेद वळसंकर, मोहसिन खान तसेच जरिया फाउंडेशनचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मोठे परिश्रम घेतले.
ने एक इतिहास रचा है महाराष्ट्र के अंदर, जो कि एक बार उन्होंने जब जीतने के बाद भी उनको हारना पड़ा, लेकिन अल्लाह ताला ने दोबारा जीत कर दिखाया कि ये सच्चा पहलवान है, ये सच्चा सिकंदर शेख है बोलकर. तो उसी सिलसिले में आज मुझे नजीब भाई ने हमारे जो उनकी टीम को मैं मुबारकबाद देता हूँ कि ऐसे कार्यक्रम करना ज़रूरी है ताकि एक हिम्मत अफजाई मिलती है कि तुम्हारे में से एक पहलवान तैयार हो सकता है, हमारे नौजवान बच्चों में से एक पहलवान तैयार हो सकता है. एक सबक लेते हैं इंसान, हर इंसान.
मैं अपने जहाँ भी इतने आए हुए यंगस्टर से गुजारिश करता हूँ कि सिकंदर भाई शेख को देखते हुए अपने को उनसे सीख लेनी चाहिए कि कैसे एक गरीब परिवार से वो खुद की मेहनत पर, खुद के बलबूते पर आज जो भी मुकाम उन्होंने हासिल किया है. मैं तमाम अपने यंगस्टर से गुजारिश करता हूँ कि ये फील्ड ऐसी है पहलवान की, कोई हीरो रहा तो उसको बोलने की ज़रूरत पड़ती है कि मैं हीरो हूँ, लेकिन पहलवान को देखते ही समझना पड़ता है कि ये है पहलवान. सिकंदर भाई शेख ने जैसा सोलापुर ज़िले का जो नाम रोशन किया है पूरे इंडिया में, मैं अल्लाह ताला से गुजारिश करता हूँ कि आने वाले हिंद केसरी में वो लड़कर अपना हिंदुस्तान का, महाराष्ट्र का और सोलापुर का नाम रोशन करेंगे.
धन्यवाद चौधरी साहब, इस कार्यक्रम के अवसर पर आप यहाँ पे पधारे. व अभ्यासू आमदार प्रणितीताई शिंदे यांचं आगमन झालेलं आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं आपण मनपूर्वक स्वागत करायचं आहे. च्या गजरामध्ये सन्माननीय आमदार प्रणितीताई शिंदे यांचा सत्कार आपण करीत आहोत. त्यांचा सत्कार जरिया फाउंडेशनच्या वतीनं, नजीबभाई शेख मित्र परिवाराच्या वतीनं महाराष्ट्र केसरी यांचा सत्कार आम्ही संपन्न करीत आहोत. आपण सर्वांनी जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांना शुभेच्छा.
देखिए, आज मैं महाराष्ट्र केसरी बन चुका हूँ, लेकिन पहले सत्कार मेरे तो बाहर बहुत हो चुके हैं, लेकिन इस सोलापुर ज़िले में या सोलापुर में मेरा पहली बार सत्कार हो रहा है. अपने नईम भाई हैं और परिणीता ताई हैं, इन्होंने मेरे को बहुत प्यार दिया और बहुत प्यार से मेरे को बुलाया इधर, और मैं इनका बहुत ज़्यादा शुक्रगुजार हूँ. शुक्रिया.
मी प्रथमतः सिकंदर शेख यांना मनापासून शुभेच्छा देते की तुम्ही सोलापूरची मान उंचावलीत महाराष्ट्रामध्ये आणि पूर्ण देशामध्ये तुम्ही सोलापूरचं नाव रोशन केलं. खरं तर मला सिकंदर शेख को बहुत सवाल पूछने, खूप प्रश्न विचारायचे होते की तुमचा प्रवास कसा होता. मला 100% मला वाटतं आणि मला खात्री आहे की त्यांचा प्रवास हा खडतर होता. आई वडिलांनी खूप कष्ट घेतले आणि या सिकंदर शेखला एवढं मोठं महाराष्ट्र केसरीचं जे पद मिळालं त्यांच्या कष्टामुळे आणि आई वडिलांच्या योगदानामुळे. त्यांच्या माँ और वालिद के लिए एक बहुत बड़ी तालियां, बहुत तालियां होने दीजिए. एका पैलवानला त्या ख्यातीला पोचायला खूप वेळ लागतो. सर्वात महत्त्वाची गोष्ट माझ्याकडे अनेकदा येतात ते म्हणजे पैलवानासाठी त्याचं खुराक असतं आणि खुराकमध्ये एवढे पैसे जातात, एवढे पैसे जातात की आई वडिलांना ते परवडत नाही. आणि तुम्ही जे कष्ट केले त्या कष्टांना मी सलाम करते आणि तुम्ही सिकंदर घडवलात. जो जीता वही सिकंदर. तुम्ही सिकंदर घडवलात आणि आज महाराष्ट्राचं नाव त्यांनी रोशन केलंय. उद्या देशाचं पण नाव, आता तर झालंच आहे, पण अजून मोठ्या जगभरात वर्ल्ड वाईड सिकंदर आपल्या सोलापूरचं नाव रोशन करेल ह्याबद्दल माझ्या मनात दुमत नाही आहे. आणि जेवढ्या आपल्या क्षेत्रात, आपल्या स्पोर्ट्समध्ये जेवढ्या महिला आहेत त्यांचं रक्षण करणं, त्यांना मदत करणं हेच एक बहीण या भावाकडून आज मागू शकते. अजून मी काय मागू? मी तुमच्यासाठी दुआ करते. तुमचे जे स्वप्न आहेत, जितने भी सपने आपने देखे हैं वो सारे कबूल हो. मैं आपके लिए दुआ करूंगी. और सिकंदर जी, आम्ही खूप प्राऊड होत, आज खूप अभिमान वाटतोय की सोलापूरचं मातीचं नातं आपण देशभरात नेलं आणि जगभरात नेलं. अजून एकदा मनापासून शुभेच्छा. जय हिंद.
पैलवानांचा सत्कार इथे होतोय. त्या सर्व पैलवानांना विनंती आहे.
अव पुण्या गावची होती जत्रा, जत्रेत होता फड कुस्त्याचा. असं होय? कुस्तीत उतरला जाणे पैलवान आला, पैलवान आला, पैलवान आला, पैलवान आला. माझी नजर लागल त्याला, माझी नजर लागल त्याला, पैलवान आला, पैलवान आला.
साद हेल्थ कार्डवर वर्षभर OPD मोफत. बाह्यरुग्ण विभागात तज्ज्ञ व अनुभवी डॉक्टरांकडून मोफत तपासणी, IPD मोफत. पूर्ण वर्षभर रुग्ण रुग्णालयात दाखल केल्यावर त्यावर येणारा संपूर्ण उपचार खर्च मोफत. Hospital bed charges, nursing charges, consultant charges आणि RMO charges, pathology तपासणी मोफत. मेडिकल स्टोर्समधील औषधे पूर्णपणे मोफत. म्हणजेच हॉस्पिटलमध्ये दाखल केल्यावर पूर्ण खर्च 0 रुपये. कोणतेही बिल भरण्याची आवश्यकता नाही. साथ हेल्थ कार्ड ही सेवा फक्त 1000 लोकांसाठीच. पत्ता साद मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, मौलाली चौक, सोलापूर. अधिक माहितीसाठी संपर्क 9326200200 आणि 9326300300.